राज्यपाल महोदयांच्या अभिभाषणावर मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपले आभार मानतो. राज्यपाल महोदयांच्या अभिभाषणावर धन्यवाद प्रस्ताव मांडताना त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. त्यांच्या अभिभाषणात महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासाचा एक व्यापक आढावा घेण्यात आला आहे. राज्याच्या प्रगतीसाठी सरकारने घेतलेल्या निर्णयाची, धोरणांची आणि भावी वाटचालीची माहिती त्यांनी या सभागृहासमोर ठेवली आहे. सभागृहातील मान्यवरांना मी सांगू इच्छितो की महाराष्ट्र हा देशाचा विकासाचा एक महत्त्वाचा स्तंभ आहे. आपल्याकडे मोठी औद्योगिक क्षमता आहे, कृषी परंपरा आहे, कुशल मनुष्यबळ आहे आणि एक सशक्त प्रशासन यंत्रणा आहे. या सर्वांचा योग्य उपयोग करून राज्याच्या विकासाला गती देण्याचा प्रयत्न सरकारकडून सुरू आहे. महाराष्ट्र हा गुंतवणुकीसाठी देशातील सर्वात आकर्षक राज्य आहे. गेल्या काही महिन्यात पंधरा लाख बहात्तर हजार कोटी रुपयाचे गुंतवणुकीचे करार झाले आहेत. यामुळे लाखो युवकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील. विशेष म्हणजे सरकारने लघु आणि मध्यम उद्योगासाठी पाच हजार कोटी रुपयाचे प्रोत्साहन निधी मंजूर केला आहे. यामुळे छोट्या उद्योजकांना मोठा दिलासा मिळेल. याचबरोबर नवीन उद्योगांना आवश्यक असलेली जागा उपलब्ध करून देण्यासाठी दहा हजार एकर जमीन औद्योगिक वापरासाठी विकसित केली जात आहे. हे महाराष्ट्राच्या औद्योगिक वाटचालीतील एक महत्त्वाचे पाऊल आहे. मराठी भाषेला नुकताच केंद्र शासनाने अभिजात भाषेचा दर्जा दिला. त्या माध्यमातून मराठी भाषा दिन असेल, मराठी भाषा सप्ताह असेल, मराठी भाषेतील संशोधन क्षेत्रातील मान्यवर व्यक्तींचा सन्मानाचा प्रयत्न आपल्या सरकारच्या माध्यमातून होतोय. माझी सरकारला विनंती राहील, त्या समितीचे जे अध्यक्ष होते प्राध्यापक रंगनाथ पठारे हे माझ्या मतदारसंघातील आहेत, तर त्यांचा एक सन्मानाचा कार्यक्रम संगमनेर मतदारसंघात शासनाच्या वतीने घेण्यात यावा अशी मी सरकारला विनंती करेल. महाराष्ट्र हा देशाच्या प्रगतीचा कणा आहे. मुंबईसारखे आर्थिक केंद्र, पुणे नाशिक सारखे औद्योगिक शहरे, कोकणासारखा पर्यटन पट्टा आणि पश्चिम महाराष्ट्रासारखा कृषी समृद्ध प्रदेश असलेल्या आपल्या राज्यात विकासाला अपार संधी आहे. परंतु आज मी खास माझ्या मतदारसंघाच्या संगमनेरच्या विकासाच्या दृष्टिकोनातून या अभिभाषणावर माझे विचार मांडू इच्छितो. पुणे नाशिक जो रेल्वे मार्ग आहे तो प्रस्तावित होता, परंतु तो संगमनेर मार्गे न जाता त्याच्यामध्ये बदल होतोय असं काही माध्यमांमध्ये ऐकण्यात आले. तर माझी आपल्या माध्यमातून सरकारला विनंती राहील का जो रेल्वे मार्ग आहे तो संगमनेर मार्गेच झाला पाहिजे. तसेच संगमनेर तालुका हा कृषीप्रधान असून ऊस, द्राक्षे, डाळिंब, भाजीपाला यासारख्या पिकांमध्ये आघाडीवर आहे. मात्र शेतकऱ्यांना आजही अनेक अडचणींना सामोरे जावे लागत आहे. या पार्श्वभूमीवर राज्य सरकारच्या मागेल त्याला सौर पंप योजनेचा तालुक्यात मोठ्या प्रमाणात विस्तार होणे आवश्यक आहे. ज्या शेतकऱ्यांना दोन मिनिटं सर, अध्यक्ष महोदय दोन मिनिटं.
ज्या शेतकऱ्यांना वीज पुरवठ्याच्या समस्या आहे त्यांना योजनेद्वारा मोठा दिलासा मिळेल. परंतु मतदारसंघामध्ये डार्क झोनच्या नावाखाली शेतकऱ्यांना वेठीस धरल्या जात आहे, भूजल दाखले मागितले जात आहे. त्यामध्ये कुठंतरी आपल्याला अट शिथिल केली तर योग्य राहील. यापूर्वी ऑनलाईन फॉर्मच्या माध्यमातून हजारो शेतकऱ्यांनी फॉर्म भरले, फॉर्म भरल्या गेले आणि आता त्यांच्याकडे दाखल्याची मागणी केली जात आहे. औद्योगिक विकासाच्या दृष्टीने मोठी पावले उचलली उचलण्यात आली आहे. लघु आणि मध्यम उद्योगांना चालना देण्यासाठी प्रयत्न सुरू आहे. संगमनेरमध्ये नवीन औद्योगिक संधी निर्माण करण्यासाठी एम I D C सारखा प्रकल्प सुरू करण्याचा विचार शासनाने करावा. यामुळे स्थानिक युवकांना मोठ्या प्रमाणात रोजगाराच्या संधी मिळतील. संगमनेरच्या सर्वांगीण विकासाचा हा प्रवास अधिक वेगवान करण्यासाठी आणखी काही महत्त्वपूर्ण प्रकल्प राबवण्याची आवश्यकता आहे. कृषी प्रक्रिया उद्योग, शीतगृहांची संख्या वाढवणे, जलसंपदा व जलसंधारण प्रकल्प अधिक सक्षम करणे, शहरातील वाहतूक व्यवस्था आणखी सुधारणे आणि रोजगार निर्मितीसाठी विशेष योजना लागू करणे ही काही महत्त्वाची उद्दिष्ट आहेत. अध्यक्ष महोदय, मान्य राज्यपाल महोदयांच्या अभिभाषणात महाराष्ट्राच्या उज्ज्वल भविष्यासाठी निश्चित दिशा स्पष्ट केली आहे. आज आपण सर्व मिळून महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी हातभार लावायचा आहे. औद्योगिक विकास, कृषी सुधारणा, जल व्यवस्थापन, शिक्षण, आरोग्य, ऊर्जा, वाहतूक, नागरी विकास या सर्व क्षेत्रामध्ये सरकारने ठोस निर्णय घेतले आहे.